आम्ही आता छत्री एक आवरण आहे एवढी मोठी घेतली. आम्ही आता आलोय शेतात. हे बघा, आणि हे बघा इकडे शेतकरी, एक नंबर, दोन नंबर, आणि तू बाबा तरी काही यायला तयारच नाही. तर मस्तपैकी चिखलात जायचं आहे, त्याच्यामुळं
मस्त पैकी म्हणा.
मस्तपैकी म्हणे.
गांड टाकली आणि पडली म्हणजे कळणार आहे मस्त पैकी.
इकडे मागून मागून येत आहेत आमच्या, आणि सगळं इकडं चिखल झालाय. पप्पा गेलेत पुढे खेकडी पकडायला.
तुम्ही खाली खालती बघित येवा, तुम्ही पाऊल टाकला.
आई म्हणते खालती बघत येवा. हो, किती खेकडी पकडणार?
<clears throat> बघा किती मिळतात.
जेवढी मिळतील ती पकडणार का तेवढी? जरा मग छत्री धरलात की नाही मला चालता येईल काहीतरी.
सत्तीस दर दर
ही छत्री फक्त धरा तुम्ही. काय लागलं इथं? नाही. हा, असं कसं लई भारी फिलिंग येते एकानं छत्री पकडायची.
कुठं पाऊस आहे?
पाऊस बारीक आहे हो. कांड्या नाही हे फुल, आणि गणपतीच्या वेळेला हे ना फुले मोठं होतं हे फुल.
फुल गणपतीला हे
तिकडे पण आहेत बघ.
चला काय बेअर ग्रिलचं भाऊ बंद आपण
मग बेरगेलचे भाऊ बंद नाही एवढ्या ना पावसात ना.
काय आहे बा.
आणि ही ना आम्ही चाललोय खेकडी जरा, खरंच लोक खोळ्यात काढतील. एक जण छत्री धरायला, ही दोघ जण पुढे.
ते बघ फुल इथं कसं आहे बघ, इथं काय
अगं अबं हे बघ, अगं हे धरा ना, कुठल्या काट्यात घेऊन आलाय.
चला काय काढायचं चला गणपती आला बघू.
सगळ्यात हे छान उठतंय, असं जंगलातच मिळतं ते फूल, आणि हे मोठं पण होतं. इकडे आई अक्का
झाला इकडे
कुठं कुठं न्यायलेत म्हणजे खेकडे कुठं ओढ.
वडा कुठे बॉर्डर राहिला तिकडे काय
अरे आई ते इकडे गेलेत. छत्री फाटेल फाटेल ती छत्री. छत्री असं चालतात शेतात कधी चालून माहित आहे काय? खाली पायाकडे लक्ष द्यायचं असतं.
कुठे इथलं
ते बघा ती चालली, आपल्याला रस्ता माहित नाही. चल पटपट, नाहीतर असं व्हायचं आपण दोघं जण कुठं ते जंगलात चुकू.
थांब थांब खाली बघ खाली बघ रस्ता कुत्रा अडकणार रे.
छत्री बारीक करा, दोन मिनिटं मी पुढे जाते. इकडं आमच्या आईला चालायला येत नाहीये तरी काठी टोना घेऊन घेऊन सगळ्यांच्या पुढे चालले. चला काय बघू काय दाखवतात, नाहीतर मग आमचा वडा बरा भावीचं पाणी.
आमच्याच वड्याला जायचं खरं, इकडं ते वाट तिथं हे येत नाही ना कडेला.
होय, आणि इकडं ही तिला चालायला येईना झाले आणि घेऊन आले मी. हे बघा एवढ्या चिखलात अशी हाऊस कुणाला असेल काय?
तिकडं आहे होय. घट जाग्यानं आणलं इकडं.
घट्ट जाग्यानं आणलेच बरोबर आहे. जावई आता पडला असा ढासळला असता.
लागेल लागेल लागेल.
दुपा सकाळी जेवलेलं, सकाळी म्हणजे सासून एवढं जेव, अगं बाई एवढं सासून एवढं जेवायला सासून वाढलंय की जावायला ढेकर आलाय तासानं.
हा हा, ते सांगायला मगाचपासून काय फिरेला कुठेतरी.
अंगाला लागला आहे.
आत्ता अंगाला लागले, चाललेत ना आता, त्याच्यामुळं खाली उतरले.
ते उतारले खाली.
पाऊस थोडासा, ओ छत्री बारीक करा, छत्री मोठी असल्यामुळे ते सगळीकडे अडका लागले. हा आला आला वडा तरी आला जंगलात ना.
पाणी आले.
शिट यार, इकडं हा ह्या वड्याला आपल्याला जायचं आहे. आणि ते हे ओरडा लागले, त्याचा आवाज यायला ड्रॉक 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 त्याचा आवाज यायला लागलाय. ते म्हणत असेल शुभांगी आली शुभांगी आली असं म्हणत असेल ते. हे बघा इकडे खेकडी धरायला पाण्यात. पहिलं तुम्हाला पाठवणार काय,
हम्म.
अशी फिलिंग माणसांची घ्यावी असते.
इकडे गायब झाले सगळे. हा.
हम्म मला धरा काय, मला धरा तुम्ही मला.
इकडे पळाले वाटते सगळे. हो, दगड ते.
हो दगडावर दगड दिसला की तिथे खेकडी नसतात. मला धर, चुकून मी पडलो तर माझ्याकडे
आम्ही तर पाच
माझ्याकडे
आणि मग तुम्ही पडा.
हा, आणि तुम्ही पडत असलात तर तुम्ही मला सोडा काय, आणि तुम्ही पडा. हे बघा कसलं पाणी आहे, ह्या पाण्यातनं जायचं तर आपल्याला पलीकडे. आणि ह्याच्यात जर काय असलं तर
काय खेळते आणि पाणी पिऊन
दगडावर पाय नसेल मिस्टर.
हो.
मला तुम्ही आधार द्यायला लागलाय का? मला द्यायला लागला का तुम्ही आधार घ्यायला लागलाय?
काय करायचं आता?
नाही सोड तिथं, ते अजून दिसले असे तुला वर दिसतात तिथं सीझन मध्ये. खेकडे बाहेर पण असतात. बापरे, यायला हे मच्छर कसला चावायचा.
चला चला चला
मला वाटतं कोवाड येईल, मला वाटतं कोवाड येईल थोड्या वेळाने. तुझे नखरे बाहेर पडणार नंतर.
वरण वरण दगड आहेत त्याच्यात बघा.
सरळ सरळ घ्या.
लय पाणी होतं आता ते. दांडगी दांडगी पालखी बसून होता दगड. हात घालून बघायचे.
हम्म चावतोय का पहिलं? चावल्या म्हणच खेकडा खेकडा.
पण नाही पहिला असं.
हम्म, हिला जसं काय येतेच धरायला. मच्छर आहेत.
हम्म, मच्छर असलं म्हणजे मच्छर आहेत काय?
हलवायचे असे पाय जरासे, मग जाऊ नाही. खेकडी का बिकडी सगळी म्हणायला लागले म्हणून सापडना झाली ती.
बाबा भारती बिया घालणार घालणार.
होय, बिळा फिळात नको बाई, नसं ना कधी. दादा घालायचा बघ.
किती दगड पालखी दगडात खिचडी गावते काय? आता सांगितलं बिळात खिचडी दिली असेल.
ए बिळात खिडक्या खिडक्यानं बाहेर या.
हो.
आपल्या घराला मासे तरी होतील.
चला तिकडे मोर वगळायला.
आपल्या नाही याला, आपल्या ह्याला नाही.
हेच की पाणी आले तिकडे.
ये बापया बाहेर ये. ना खेकडे का सापडलेले नाहीयेत आणि पाऊस काय थांबेना झालाय आणि हे माणूस का तोंड एक बंद करेना झाले.
खेकडे नाहीत, उगाच काहीतरी तुमचं.
खेकडी नाहीत, खेकडी नाही तुमच्या ते नाही म्हटलं म्हणून ती येईना झालेत बिचारी की नाही ती.
खेकडा घेऊन आलाय बरोबर तुम्ही.
अगं बाई तेवढी चिखल आहे ना, पडलो तर दोघं पण.
काय कुठे हातात लगेच चालणार इकडं. चला परत जाऊया बस.
चला परत जाऊया बास.
खरोखर चला. मच्छर चावले काही नंतर बाहेर पडत
असेल असेल काय खरोखर पुढं आहे.
आळंदी बघूया आणि जाऊया येवा.
हा
आळंबी खेकडा संपला.
खेकडा संपला आता. तुम्ही पहिला पुढे वा, मला पाडाल. लई ग बाई, एवढ्या घाणीतनं सगळे जात असतील हो माणसं.
त्याला खत लागलं तर चला तुला नंतर.
एवढ्या पान त्या ह्याच्यातनं ते माणसं जात असतील. रस्ता आहे म्हटलं जात असतील खरं.
जंगल में अगर फसे हो
जंगल में शेर.
ध्यान रखिएगा.
काठी घे.
वाट आहे.
आवडला जातं ना आता.
कोवाडचे लोक इथनं येतात.
हो.
माझ्या पायात काय अडकलं, काय झाले माहितीये काय? शिट यार, ह्याच्यात मला एकदम चालायला येईना. ही सगळी मला सोडून सोडून चाललेत. सगळा चिखल आहे, पाऊस थांबायचं काय नाव घेत नाही. पप्पा बिचारे ओढ्यानं शोधा लागलेत खेकडी, आणि आम्ही आता ह्या वाटेनं चाललोय. वाटेवर खेकडी आहेत का? वाटेवर खेकडी नाहीत. खेकडी खेकडी शोधायचं स्वप्न अधुरं राहिलं. हाय ग, चालून चालून एवढ्या जंगलात आम्ही आलोय बघा. आणि आम्ही येड्यासारखं पाच जण आहे. पाच येडी असतात की नाही, ते थ्री इडियट पिक्चर बघितला असेल ना, तसं आम्ही पाच इडियट झालोय. छत्री फाडली बघा तुम्ही इथं कशात तरी अडकवून. तर इकडे त्यांचं काय फोनचं चाललंय, तोपर्यंत आपण थोडंसं पुढे जाऊया. अक्का आणि आई, आई तरी आमची काय मागे बघायला पण तयार नाही, एवढी एवढी पळतच सुटली.
कुठे निघाला कुठे निघाला काय?
आलो आलो आल्या सगळे पेशंट असून सगळ्यांच्या पुढं.
पेशंट माणूस फिरायला आणि माझ्या पुढे आला का?
होय. आणि पोराने आणली नाहीत म्हणून बरं झालं, नाही तर काय खरं नव्हतं. पप्पा तिकडून कुठून त्या साईडला ओढा, तिकडच्या बाजूला ओढा आहे.
वाढायचं आला.
आला का इथं आडवा?
हम्म.
असल्या वाटेनं म्हण चालत लोक जातात घरी, म्हणजे कोवाडची लोक ह्या वाटेनं म्हणून येतात. मी टोपी घातली, मला लागली थंडी वाजायला. काठी आली आली आणि मागे जायचं बघ, केवढ्या मागे राहिले दाखवतो.
तुझे
ये सोड शुभांगी, दोन ठेव.
हा हे बघा, हा चल चल आम्ही चाललोय. हे ना एकामेकाला धरून सगळे घसपटत खाली चालणार आहेत. मी आणि आई तरी आलो. कसली चिखल आहे ह्या चिखलात ना.
रुपाला धर.
अ आकडीला धरा.
येतच आहे. सोड.
भाऊजीने तुम्हाला सांगितलंय, भाऊजीने तुम्हाला सांगितले बायकोला परत आणून सोडणार का म्हणून.
खतरनाक.